नमस्कार, lokvrutta मध्ये आपलं स्वागत. चालकाचा ताबा सुटल्यानं टेम्पोची चार वाहनांना धडक. कराडच्या सैदापूर कॅनॉल इथं वर्दळीच्या ठिकाणी अपघात, तिघे जखमी. कराड-विटा रोडवरील सैदापूर कॅनॉल इथं शुक्रवारी सायंकाळी माल वाहतूक करणाऱ्या टेम्पो चालकाचा अचानक टेम्पोवरील ताबा सुटला. ताबा सुटलेल्या टेम्पोनं एका ऊस वाहतूक ट्रॅक्टरला धडक देऊन दोन दुचाकीस्वारांसह एका स्विफ्ट कारला धडक दिली. त्यानंतर टेम्पो एका पानपट्टेसमोरून आडवा होत कठड्याला धडकला. ऐन वर्दळीच्या वेळेत झालेल्या या अपघातानं तीन महत्त्वाच्या रस्त्यांवरील वाहतूक ठप्प झाली होती. वाहतूक पोलिसांनी धावपळ करत वाहतूक सुरळीत करण्याचा रात्री उशिरापर्यंत प्रयत्न केला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मालवाहतूक टेम्पो शुक्रवारी सायंकाळी कराडवरून ओगलेवाडीच्या दिशेनं निघाला होता. कराडचा कृष्णा पूल ओलांडल्यानंतर सैदापूर कॅनलवर सायंकाळी वाहनाची प्रचंड गर्दी असते. यातच या टेम्पो चालकाचा वाहनावरील ताबा अचानक सुटला. त्यामुळं टेम्पो सुरुवातीला समोरून निघालेल्या ऊसाच्या ट्रॅक्टरला धडकला. ट्रॅक्टरला धडक देऊन पुढे रेटत गेलेला टेम्पो दोन दुचाकीस्वारांना घासून एका स्विफ्ट कारलाही धडकला. यात तीनही वाहनांचं प्रचंड नुकसान होऊन दुचाकीस्वार जखमी झाले. यानंतर टेम्पो एका कठड्याला धडकून उलटला. हा थरार सैदापूर कॅनॉलवरील शेकडो वाहनधारकांनी पाहिला. कॅनॉलवर कर्तव्य बजावत असलेल्या चार वाहतूक पोलिसांसह राज्य राखीव दलाच्या जवानांनी तातडीनं जखमींना सहकार्य करत अपघातग्रस्त वाहनं बाजूला केली. अपघातात टेम्पोचंही मोठं नुकसान झालं. अपघातानंतर कराड विटा रोड, कराड मसूर रोड, विटा कराड रोड या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अपघातग्रस्त वाहन बाजूला घेताना पोलिसांनाही घाम फुटला. अपघाताची रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात नोंद झाली नव्हती.